श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी स्वप्ना आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. आज आपण आमंत्रित केलं आहे डॉक्टर अशिता कळसकर यांना. या शासकीय दंत महाविद्यालय आणि रुग्णालय नागपूर इथे प्राध्यापक आणि विभाग प्रमुख मुखरोग निदान औषधोपचार आणि क्ष किरण शास्त्र विभागसाठी कार्यरत आहेत. डॉक्टर अशिता, तुमचं खूप खूप स्वागत आहे स्टुडिओमध्ये.
धन्यवाद.
डॉक्टर अशिता, सगळ्यात आधी आम्हाला तुमच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
हो, मी प्राध्यापक आणि विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. मुखरोग निदान, औषधोपचार व क्षकिरणशास्त्र विभाग, जे शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय नागपूर इथे आहे. आमचं प्रामुख्याने कार्य जे आहे ते दंतचिकित्सा, ज्यात मौखिक आरोग्य आणि त्यांचं निदान व त्याच्याशी संबंधित क्षकिरण जे निदानात वापर केला जातं याच्याशी संबंधित आहे.
हां हां अच्छा. हं, हं, हं. आम्हाला ओरल मेडिसिन आणि रेडिओलॉजी या विषयाबद्दल सांगा.
ओरल मेडिसिन आणि रेडिओलॉजी हे प्रामुख्याने दोन विषयांचा समावेश असलेला विषय आहे.
हं, हं.
एक विषय आहे ओरल मेडिसिन, ज्यात ओरल डायग्नोसिस आणि औषधोपचार, म्हणजे मौखिक निदान, मुखरोग निदान, औषधोपचार केला जातो.
अच्छा. हां. अच्छा.
मौखिक खूप सारे आजार किंवा विकार असतात ज्यांना औषधोपचारची गरज असते, तर त्याचं निदान करून औषधोपचार या विषयात केला जातो.
बरोबर आहे. हं, हं. हां, हां.
आणि दुसरं आहे ओरल रेडिओलॉजी, म्हणजे क्षकिरणशास्त्र, ज्यात विविध प्रकारचे एक्सरे काढले जातात.
अच्छा.
आता एक्सरे एक दात असू शकतो किंवा दोन दात मिळून पण एक लहान एक्सरे होतो, किंवा मोठा एक्सरे ज्यात वरचा जबडा आणि खालचा जबडा मिळून एक मोठा एक्सरे असतो, किंवा एक थ्री डी एक्सरे पण असतो, तसा थ्री डी सिटी असतो, सिटी फुल बॉडी होतो, तसा सिटी स्कॅन चेहऱ्याचा देखील होतो.
अच्छा. हं, हं. अच्छा.
हो, आणि असा या सगळ्या एक्सरेजचा मिळून समावेश असतो आमचा क्षकिरण विभाग, जे दंतचिकित्सामध्ये आहे.
बरं. डॉक्टर अशिता, चोवीस एप्रिल हा दिवस मुखरोग निदान आणि औषधोपचार क्ष किरण शास्त्र दिवस म्हणून साजरा करण्यात येतो, तर त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हो, चोवीस एप्रिल हा नॅशनल लेव्हलवर मुखरोग निदान, औषधोपचार व क्षकिरणशास्त्र दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी या विषयाबद्दल माहिती सगळ्यांना द्यायची असते, जनजागृती करायची असते.
बरोबर आहे.
सामान्य जनतेला या विषयाबद्दल इतकी माहिती नाही किंवा त्यांचा या विषयाशी कसा संबंध येऊ शकतो याची त्यांना जाणीव नसते. सामान्य जनता काय, इव्हन बाकी जनता जे बाकी मेडिकलचे पण लोक असतात किंवा जे विद्यार्थी असतात त्यांना पण या विषयाबद्दल एवढी माहिती नसते. तर सगळ्यांना माहिती देणे आणि हा दिवस साजरा करणे हा मेन या दिवसाचा उद्देश असतो.
या दिवसासाठी कोणते कोणते कार्यक्रम आयोजित केले जातात आणि काय स्पेशल असतं?
या दिवसासाठी बरेच ठिकाणी बरेच कार्यक्रम होतात. आमच्या महाविद्यालयात आम्ही तीन प्रमुख कार्यक्रम ठरवलेले आहेत यावर्षी.
अच्छा.
एक तर आहे विद्यार्थीमध्ये जनजागृती, त्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी वेगवेगळे कॉम्पिटिशन्स केलेले आहेत.
बरोबर आहे.
त्यातलं एक क्विज आहे आणि स्लोगन कॉम्पिटिशन, आणि दुसरं एक आम्ही पब्लिक अवेअरनेससाठी आता रेडिओ टॉक एक करत आहोत, आणि तिसरं एक आमचं पेशंट अवेअरनेससाठी आम्ही कॅम्प केलेले आहेत.
बरोबर आहे. अच्छा.
तर कॅम्प मेन आम्ही विकलांग मुलांसाठी आणि ओल्ड एजेड होममध्ये आम्ही कॅम्प केले.
अच्छा, हे कॅम्प कुठे कुठे करतात मग तुम्ही?
कॅम्पसाठी जागा ठरलेली असते.
अच्छा.
म्हणजे आमच्या कॉलेजशी अटॅच्ड असतात स्कूल्स आणि ओल्ड एज होम्स, त्या त्याच आम्ही करतो.
अच्छा अच्छा बरोबर आहे.
एक उंटखाण्याला ओल्ड एज होम आहे आणि विकलांगच शाळा आहे, तिथे आम्ही कॅम्प केलेला आहे.
अच्छा, बरोबर. यामुळे अवेअरनेस खूप क्रिएट होत असेल.
हो, अवेअरनेस खूप क्रिएट होतो, कारण पुष्कळ लोकांना मुखरोग इतके असतात पण ते त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, त्याबद्दल त्यांना काही जाणीव नसते.
हम्म हम्म हम्म. हो,
त्यांना जाणीव करून देणे आणि त्याचा उपचार केल्याने अजून पुढे त्यांना त्रास होणार नाही त्याबद्दल त्यांना माहिती देणे खूप आवश्यक आहे. आणि गरज पडली तर त्यांना आम्ही आमच्या महाविद्यालयात बोलवतो.
अगदी बरोबर. डॉक्टर अशिता, हे जे विविध मौखिक विकार आहे, आजार आहे, तर त्यांचा औषधोपचार कसा केला जातो?
औषधोपचार च्या आधी त्याचं निदान लावणं आवश्यक आहे.
हम्म.
विविध आजार आणि विविध विकार जे आहेत तोंडातील त्याच्यात खूप खूप विविधता आहे. जसं की तोंडात फोडं येऊ शकतात, म्हणजे अल्सर्स येऊ शकतात, किंवा पांढरा चट्टा, लाल चट्टा, काळा चट्टा पण येऊ शकतो.
बरोबर आहे. हां. हम्म हम्म.
तोंडात रुग्णाला जळजळ होत असते किंवा तोंड कोरडं पडणं, या व्यतिरिक्त जो वरचा आणि खालचा जबडा आहे त्याला मिळून एक जॉईंट होतो, टी एम जॉईंट म्हणतात, तर त्या जॉईंटमध्ये त्रास होणे किंवा त्याच्या आजूबाजूच्या जागेत त्रास होणे किंवा हेडेक होणे, म्हणजे हे सगळं एकत्रित जोडलेलं आहे.
हो. हो हो.
त्या सगळ्या त्रासांमुळे ज्या काही म्हणजे रोग असतात रुग्णांना त्याचं आम्ही निदान करतो आणि निदान केल्यानंतर मग जे काही उपयुक्त उपचार आहे, औषधोपचार आहे किंवा काउन्सिलिंग पण असतं कधी कधी, किंवा काही काही इंजेक्शन थेरपीज असतात, अशा देखील करण्यात येतात.
बरोबर आहे. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. अच्छा. बरं, हे जे रोग आहेत तर त्याची कारणं नेमकी काय असू शकतात?
कारणं तर खूप सारे आहेत. जसं आता आपण तोंडातील फोडांबद्दल जर विचार केला की जे खूप कॉमन आहे जनरल पब्लिकमध्ये, तर त्यांची कारणं, त्यात दोन प्रमुख कारणं आहेत.
हां.
एक म्हणजे प्रायमरी किंवा प्राथमिक कारण आणि दुसरं म्हणजे सेकंडरी सेकंडरी किंवा दुय्यम कारण.
हम्म.
तर प्रायमरी म्हणजे जे लोकल आहे, म्हणजे तोंडातल्या तोंडातले जे कारणं आहेत ते प्रायमरी कारणं झाले.
बरोबर. हां हां हां. अच्छा.
जसे तोंडात एखादी दात तुटला असेल तर त्या तुटलेल्या दातामुळे तोंडात फोड येणे, किंवा हा किंवा खूपदा पेशंटचे दात वाकडे तिकडे असतात तर त्यामुळे पण गाल चावण्यात येतो किंवा जीभ चावण्यात येतो, तर ते वारंवार तसं झालं तर त्या फोडचा कॅन्सरमध्ये परिवर्तन होऊ शकतो.
हम्म. अच्छा. अच्छा. ओहो, अच्छा.
किंवा वेगवेगळे व्हायरल इन्फेक्शन्स आहेत, बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे किंवा फंगल इन्फेक्शन.
हां.
आता कोविडमध्ये आपण पाहिलं म्युकॉरमायकॉसिस खूप कॉमनली झालेलं आहे.
खूप.
तर तेच नाही, अजून बरेचसे फंगल इन्फेक्शन्स आहेत ज्याच्यामुळे तोंडात फोडं येऊ शकतात.
बरं, असा काही संबंध आहे का की पोटाचा आणि तोंडाचा किंवा मुखाचा संबंध असतो का?
हो, बिलकुल, मी ते सांगते. तर हे मी आता सांगितलेले हे सगळे प्रायमरी कारण झाले.
हां.
सेकंडरी म्हणजे दुय्यम कारण म्हणजे हेच की मेन त्याचं जे कारण असते ते तोंडात नाही आहे पण इतर भागात असतं शरीरामध्ये. जसं पेशंटला पेप्टिक अल्सर असेल किंवा इंडायजेशन होत आहे किंवा त्याला ॲसिडिटी होत असेल तर त्याच्यामुळे पण तोंडात फोडं येतात.
हम्म हम्म. हम्म. अच्छा.
हां, किंवा पेशंट काही औषधं घेत असेल काही कारणाने, जसं डायबिटीज असेल, हायपरटेन्शन आहे, ते औषध घेत आहे त्या त्यासाठी, पण त्यामुळे पण तोंडात फोडं येऊ शकतात.
अच्छा.
किंवा पेशंटला जर ऑटोइम्युन कंडिशन्स असतील, म्हणजे जसं की सोरियासिस वगैरे आहे, ज्यात त्वचेवर फोडं वगैरे येतात, अशा पेशंट्सला तोंडात पण फोडं येतात.
हां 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 हां
म्हणजे तोंडात येणारे जे फोडं आहेत ते एक लक्षणं राहू शकतात की बाकी ठिकाणी पण काही आजार असू शकतो असं सांगण्यासाठी.
अच्छा, बरोबर. डॉक्टर अशिता, हे जे तोंडातले आजार आहे, मुखाचे आजार आहे, ते कितपत प्रमाणे घातक असू शकतात?
तोंडातील आजार साधारणतः खूप घातक नाही नसतात.
हं, हं.
म्हणजे त्यांचा जर सुरुवातीला निदान झाला आणि त्याचा व्यवस्थित औषधोपचार केला तर तो काही घातक राहत नाही.
अच्छा, बरोबर. हां हां.
पण यात पण वेगवेगळे प्रकार आहेत. जसं आपण जर प्री कॅन्सर लिजन्स पाहिले, म्हणजे प्री कॅन्सर म्हणजे ज्या रुग्णांना तंबाखू किंवा सिगारेट, खर्रा, चुना ह्या सगळ्यांची जर व्यसन असेल त्यांना, तर अशा लोकांमध्ये ते तोंडात फोडं येतात किंवा पांढरा चट्टा, लाल चट्टा येतो किंवा तोंडात त्यांना जळजळ होत असते.
हं, हं. हं, हं, हं.
या कारणांमुळे ज्या काही तोंडात बदलाव येतात त्याचं जर वेळेवर उपचार जर झाला तर त्याचा परिवर्तन कॅन्सरमध्ये होत नाही.
अच्छा.
हां, तर या सगळ्या गोष्टींना प्री कॅन्सर म्हणतात, प्री कॅन्सर लिजन्स. तर यांचा उपचार जर वेळेवर आमच्याकडे रुग्ण आले आणि त्यांचा आम्ही व्यवस्थित उपचार वेळेवर केला, निदान करून वेळेवर केला, तर त्याचं परिवर्तन होत नाही आणि ते घातक ठरत नाही.
हां हां हां. बरोबर आहे.
पण आपण असं पाहिलंय की बरेचदा रुग्णांना त्रास होत नाही तर ते डॉक्टरकडे येत नाही.
बरोबर आहे.
तर तोपर्यंत ते जे काही फोडा आहे किंवा पांढरा चट्टा, लाल चट्टा तो खूप मोठा होऊन जातो, जास्त भागात पसरतो, त्यांना जास्त त्रास होतो, म्हणजेच तो खूप पुढे पुढच्या स्टेजपर्यंत वाढतो तो.
हं, हं, हं.
आणि मग तो कॅन्सरच्या स्टेजपर्यंत आला की त्याचा उपचार मग फक्त औषधोपचारपर्यंत राहत नाही, मग त्याचे अजून बाकी उपचार असतात, जसं की लाईट थेरपी असते किंवा सर्जरी पण करावी लागते.
कठीण. हो. हं, हं. अच्छा.
हा, विथ किमोथेरपी.
डॉक्टर अशिता, मुखातील जे आजार आहेत त्याचं निदान कसं केलं जातं? काय काय त्याचे प- पद्धती असतात?
हो, आता आमच्याकडे रुग्ण आले की त्यांचा सगळ्यात पहिले त्यांचा त्रास काय आहे ते आम्ही जाणून घेतो.
हं.
म्हणजे खूपदा असं असतं की पेशंटला हे सांगता येत नाही की त्यांना एक्झॅक्टली त्रास काय आहे, तर विविध प्रश्न त्यांना विचारून त्यांच्याकडून माहिती घेतो आम्ही की त्यांना त्रास एक्झॅक्टली कशा कशाचा आहे आणि कुठे आहे.
बरोबर आहे. हो. अच्छा.
मग हे माहिती झाल्यानंतर त्यांची डिटेल हिस्ट्री घ्यावी लागते की त्यांना त्रास कधीपासून होता किंवा त्यांनी काही उपचार केला आहे, काही अजून कुठे दाखवलं आहे का.
हं, हं.
या सगळ्यांनी आम्हाला एक आयडिया येतं की त्यांना एक्झॅक्टली काय असू शकतं.
हं, हं. अच्छा.
मग एकदा आम्ही व्यवस्थित त्याला चेक केल्यानंतर त्याचे काही टेस्ट करावे लागतात. मग बरेचदा आम्ही त्यांना ब्लड इन्व्हेस्टिगेशन सांगतो किंवा असे काही आमच्याकडे स्क्रीनिंग टूल्स असतात, जसं वेल्स्कोप आहे आमच्या महाविद्यालयात, ज्याच्यानी ती लाईटवाली स्क्रीनिंग टेस्ट आहे, ज्याच्यानी लाईट टाकल्याने आम्हाला कळतं की या या ठिकाणी काही चेंजेस असतील, असू शकतात, ज्याच्यामुळे याच्यात कॅन्सरमध्ये परिवर्तन तर नाही आहे.
हं, हं. हां. अच्छा.
मग त्याचं अजून पुढे चालून जर त्याचा तुकडा काढला, सर्जरी करून तुकडा काढला, बायोप्सी म्हणतात त्याला, आणि मग त्याला जर त्याची पुढे चाचणी केली तर आपल्याला कन्फर्म एक डायग्नोसिस मिळतं की पेशंटला एक्झॅक्टली काय झालेलं आहे आणि त्यानंतर मग त्याचा उपचार सुरू होतो.
हं. अच्छा.
मग
बरं. याच्यानंतर एक्सरे आणि सिटी स्कॅनची काय केव्हा गरज पडते?
हो, आता हे जे फोडं वगैरे आहेत हे गालावर किंवा गम्सवर वगैरे होतात.
हं.
पण बरेचदा ते इतके मोठे असतात किंवा ते जे हाड आहे वरच्या किंवा खालच्या जबड्याचं जे हाड आहे त्या हाडपर्यंत पण जातात.
हं, हं.
तर त्यावेळेला एक्सरे खूप महत्वाचं असतं हे पाहण्यासाठी की हाड कितपर्यंत त्यात इन्व्हॉल्व्ह झालेलं आहे.
अच्छा. बरं.
जर हा हाडीचा इन्व्हॉल्वमेंट आहे त्याच्यामध्ये तर त्याचा जो ट्रीटमेंट प्लॅन आहे किंवा उपचाराची जी पद्धत आहे ती वेगळी असते.
अच्छा.
हो. तर एक्सरे जसं मी आधी सांगितलं की लहान एक्सरे जर छोट छोटी जागा आहे, म्हणजे छोटी जागा खराब झालेली आहे फोड्यानी वगैरे, तर लहान एक्सरे बरेचदा कामात येतो.
अच्छा.
अन्यथा ओपीजी म्हणून एक मोठा एक्सरे असतो ज्यात वरचा आणि खालचा जबडा दोन्ही एकत्र दिसतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला ओव्हरऑल एक पूर्ण आयडिया येत असतं की जबडा कितपर्यंत खराब झालेला आहे किंवा त्या आजारामुळे वापर खराब झालेला आहे.
हं, हं, हं. अच्छा. आणि या आजारामध्ये सिटी स्कॅनची गरज केव्हा पडते?
सिटी स्कॅन म्हणजे जो आपला हेड नेक फेस किंवा चेहऱ्याचा जे जबडे आहे त्याचा जो सिटी स्कॅन आहे त्याला सीबीसीटी म्हणतात.
हं.
तर सीबीसीटीमध्ये कसं आहे की आपल्याला थ्री डी इमेज मिळतो, म्हणजे आपल्याला एक्झॅक्टली जो काही आजार आहे हाडामध्ये तो कुठपर्यंत पसरलेला आहे त्याची आपल्याला जाणीव होते, जे आपल्याला दुसऱ्या ओपीजीमध्ये त्याची जाणीव होत नाही.
हं, हं. अच्छा.
तर हा तर हा हा ओपीजीमध्ये आपल्याला फक्त दिसतं की ठीक आहे इतकं असेल इन्व्हॉल्वमेंट, पण एक्झॅक्टली कुठपर्यंत इन्व्हॉल्ड आहे थ्री डायमेन्शनमध्ये ते आपल्याला सीबीसीटीमध्ये त्याची माहिती मिळते.
म्हणजे हा मेन डिफरन्स आहे त्याच्यात. अच्छा. या सगळ्या टेक्निक्स आपल्याकडे अवेलेबल आहेत?
हो, सगळे अवेलेबल आहेत आपल्याकडे.
बरं. डॉक्टर अशिता, मुख आरोग्य मुख जे रोग होतात त्याच्या उपचार पद्धती कशा आहेत?
मुखरोगाच्या उपचार पद्धती बरेच आहेत मॅडम.
हं.
एकतर जसं खूप मोठं फोड वगैरे नसेल किंवा छोटा चट्टा वगैरे असेल तर आम्ही पेशंटला तोंडात लावायला ट्यूब येतात किंवा ऑइंटमेंट असतं, हां, तर ते त्या औषधीचे पण वेगवेगळे प्रकार असतात, तर ते आम्ही फक्त लावायला देत असतो तोंडात.
हां. अच्छा. हं, हं.
आणि त्यासोबत जर तो म्हणजे जास्त प्रमाणात असेल तोंडात पसरलेला तर इंजेक्शन थेरपी पण असते, म्हणजे औषधं इंजेक्शन फॉर्ममध्ये त्या फोड्याच्या फोड्यामध्ये इंजेक्ट करतात.
अच्छा. अच्छा.
हा, असे पण आहेत. तर ते वेगवेगळ्या सेटिंग्ज असतात, म्हणजे आठवड्यातून एकदा किंवा दोन आठवड्यातून एकदा किंवा दर आठवड्याला एक एकदा बोलवून ते केल्या जाते.
हां, हां.
तर म्हणजे कितपत तो आजार तोंडात पसरलेला आहे आणि त्याचं निदान काय लागलेलं आहे त्याच्यावरून त्याचा उपचार असतो.
बरोबर. हं, हं.
तर जसं मी सांगितलं, एकतर औषध लावायला देणे म्हणजे ऑइंटमेंट ट्यूब असू शकतं किंवा खायला गोळ्या पण असतात त्या पण देऊ शकतात किंवा इंजेक्शन थेरपी असते.
अच्छा. हां.
त्या त्या व्यतिरिक्त जे जबड्याचे म्हणजे जॉईंटचं मी म्हटलं होतं पेशंटला त्रास असतो खूपदा किंवा त्यामुळे हेडेक होतो आणि आजूबाजूचं जा जागा पण दुखतं, त्यामुळे पेशंटला तोंड उघडायची तोंड उघडायला त्रास होतो, खायला प्यायला त्रास होतो. तर अशा वेळेला आमच्याकडे फिजिओथेरपी पण होत असते, डेंटल फिजिओथेरपी.
अच्छा.
आमच्याकडे त्याची उपकरणं पण उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये लोकल.
म्हणजे त्याच्यात पूर्ण जॉचा व्यायाम वगैरे करवतात?
हो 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 हो, कारण की जॉईंटमध्ये जर त्रास असेल तर पेशंट तोंड उघडू शकत नाही, त्याला खूप त्रास होतो आणि त्याचं खाणंपिणं पण कॉम्प्रोमाइज होतं.
अच्छा. बरोबर. हं.
आणि हा त्रास जर खूप दिवसपर्यंत असेल, म्हणजे दोन तीन चार महिनेपर्यंत, म्हणजे तो ते केस खूप क्रॉनिक केस झाली, तर अशा पेशंट्सला तर फिजिओथेरपीची खूप गरज असते.
अच्छा.
तर आमच्या डेंटल किंवा दंत चिकित्सामध्ये अशी काही उपकरणं आहेत जे आम्हाला म्हणजे ठेवायचेच असतात त्या उपचारासाठी. त्यात टॉपिकल अल्ट्रासोनोग्राफी असते, हीट थेरपी म्हणून, आणि टेन्स थेरपी असते आणि लेझर थेरपी असते.
हां.
असे ह्या थेरपीज असतात ज्या आम्ही पेशंटला देत असतो.
अच्छा, तुम्ही आता टॉपिकल सोनोग्राफीबद्दल बोललात, तर ते काय असतं?
हो, ते म्हणजे आता जसं पेशंटला इथे जबड्यात त्रास आहे तर तिथे एक जेल लावल्या जातं आणि ते जे सोनोग्राफी मशीन असते त्याचा एक टिप असतो, तो त्याच्यावर ठेवून असा गोल फिरवतात.
हां. हं. हं.
तर ते काही त्याचे रिडिंग्स असतात, म्हणजे किती त्रास आहे त्या हिशोबाने ते रिडिंग्सवर त्यांना ती हीट थेरपी दिल्या जाते. म्हणजे ते जी गरमाहट येत निघते त्या मशीनमधून ती आतपर्यंत जाते आणि पेशंटला त्याच्याने ते जे हा त्याच्याने हिलिंग होत असतं.
अच्छा. हीलिंग होतं.
तर ते जेल जे लावतात त्याच्यामध्ये औषध पण मिक्स करून आपण लावू शकतो, म्हणजे ते औषध टॉपिकली आतपर्यंत पण जाते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा
अच्छा. डॉक्टर अशिता, मौखिक कर्करोग किंवा मौखिक कॅन्सरच्या जी फोडांची माहिती आम्हाला द्या.
हो, मी प्री कॅन्सरबद्दल आधीच बोलले की प्री कॅन्सर हे एक तर छोटा एक एखादी फोडा किंवा पांढरा चट्टा, लाल चट्टा असा असू शकतो.
हो. हां.
तर जर आपण उपचार दिला तर हे पेशंटला आराम होत असतो.
हं.
पण जसं जर हे फोडं किंवा पांढरे चट्टे वगैरे हे जर खूप दिवसापर्यंत पेशंटला आहे आणि त्यांनी काही उपचार केलेला नाही आहे, त्याचं मग व्यवस्थित निदान करावं लागतो. बायोप्सी करून त्याचं टेस्टिंग करतो आम्ही की हे कॅन्सर आहे का. तर अशा पेशंटला जो फोडा असतो आलेला असतो तो औषधोपचाराने फक्त जात नाही आणि तो बरेचदा आतले जे हाड असतं किंवा इतर जे आतले टिश्यू असतात तो पुष्कळदा इन्व्हॉल्व्ह केलेला असतो.
हं, हं, हं.
तर मेन आपण जर आपण फरक पाहिलं तर साधारणवाला जो फोडा असतो तो औषधोपचाराने बरा होतो, पण कॅन्सरवाला फक्त औषधोपचाराने बरा होत नाही.
अच्छा.
त्याच्यासाठी अजून देखील बाकी थेरपीज लागतात. जसं मी आधी सांगितलं, लाईट थेरपी लागू शकतं किंवा सर्जिकल पण त्याला ट्रीट करतात आणि सोबत मग किमोथेरपी द्यावी लागते.
हं, हं, हं. अच्छा, बरोबर आहे.
हो.
डॉक्टर अशिता, या सगळ्याच्या म्हणजे जो मुखरोग आहे, मुखाचा जे जे दोष असतात त्याच्या बचावासाठी काय काय करता येईल?
बचावासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, म्हणजे आपलं जे आपलं जगणं आहे त्याच्यामध्ये खूप सारं परिवर्तन आणणं, जे आजच्या काळामध्ये सगळ्यांना खूप गरजेचं आहे.
बरोबर. हां.
म्हणजे खाण्यापिण्यामध्ये सगळ्या व्यवस्थित फळं, भाज्या, ड्रायफ्रुट्स ह्या सगळ्यात जास्त याचं प्रमाण असायला हवा.
हं, हं. अच्छा.
सोबत झोप चांगली घ्यायची, म्हणजे तणाव कमी राहील, कारण की तणावामुळे देखील तोंडात फोडं होतात. तर हां तर तणाव कमी करणं आवश्यक आहे.
अच्छा.
आजच्या फास्ट लाईफमध्ये तणाव भरपूर असतो सगळ्यांना, तर त्यासाठी व्यायाम, योगा किंवा प्राणायाम वगैरे अशा गोष्टी देखील नियमित करणं आवश्यक आहे.
हं, हं, हं. हां, हां.
आणि सोबतच तोंडात तोंडाची स्वच्छता, म्हणजे सकाळ सायंकाळ ब्रशिंग करणे आणि आठवड्यातून दोन किंवा तीनदा तरी आपल्या तोंडाची स्वतः चाचणी करणे, आरशासमोर उभे राहून आपले गाल पाहणे, जीभ बाहेर काढून जिभेवर, जिभेच्या खाली किंवा टाळू एकदा व्यवस्थित बघून घेणे की सगळं ओके आहे.
हं, हं. अच्छा.
जर असं काही आढळतंय तुम्हाला, काही शंका असेल तर दंतचिकित्सकाला भेटून एकदा त्याचं एक्झामिनेशन, हां एक त्याचं निदान करून घ्यावं आणि गरज पडली तर मग त्याचा उपचार करून घ्यावं.
निवारण. डॉक्टर अशिता, तुम्ही खूपच छान माहिती दिली, खूपच उत्तम माहिती दिली. तर याच्यासोबत जिभेला पण आजार होतात का काही?
जिभेला होतात ना, मी ज्या ज्या काही तुम्हाला आता सांगितलं, म्हणजे जसं फोड होणे, अल्सर होणे किंवा पांढरा चट्टा, लाल चट्टा, हे सगळं जिभेला पण होतं.
हां, हां.
म्हणजे तोंडातल्या आत जितका पण आपलं जसं स्किन आहे आपली, बाहेरून आपल्याला त्वचा दिसते, तर तोंडातल्या आतली जी त्वचा आहे, म्हणजे गालातल्या आतली, टाळू, जीभ, जिभेच्या खाली ही पूर्ण त्वचा जी आहे हे प्रत्येक रोगाने त्याला अफेक्ट होऊ शकते.
हं. हो. हं. अच्छा.
हां, तर जिभे जीभ जीभ तर खूप महत्वाची गोष्ट आहे. जर जिभेवर फोडा झाला किंवा पांढरा चट्टा झाला तर रुग्णाला बोलणं जमत नाही, त्याच्या खाण्यापिण्याचे प्रॉब्लेम्स होतात, त्याला खूप जळतं तर तो खाऊ शकत नाही.
हं. हो.
या सगळ्या कारणांमुळे त्याचं ओव्हरऑल क्वालिटी ऑफ लाईफ जी आहे ती खूप खूप जास्त अफेक्ट होते.
डॉक्टर अशिता, मुख आरोग्याचा आणि लाईफस्टाईलचा कसा काय संबंध आहे आणि तुम्ही काय सजेस्ट कराल?
मुख आरोग्य आणि लाईफस्टाईलचा बिलकुल संबंध आहे, कारण आपण जे काही खात असतो किंवा जसं आता जसं मी आधी सांगितलं की आता खूप फास्ट लाईफ झालेली आहे, लोक आपल्या कामात खूप बिझी असतात, तर खाणं पिणं हे त्यांचं नियमित नसते.
हो. हं.
मग जे खायला मिळालं ते खातात, त्यात त्यांना जे काही पोषण किंवा vitamins, minerals, fat, omega fatty acids जे काही त्यांना आवश्यक असते त्यांच्या बॉडीसाठी ते त्यांना मिळत नाही, तर त्यामुळे त्यांची इम्युनिटी कमी होते.
बरोबर आहे. हं, हं.
प्लस त्यांना स्ट्रेस असतो, तर स्ट्रेसमुळे पण त्यांची इम्युन सिस्टम त्यांची अफेक्ट होते. तर या सगळ्या कारणांमुळे तोंडात फोडं येतात.
हो.
तर तणाव आणि आपलं जे काही म्हणजे कमतरता होते जेवणाच्या माध्यमातून, या सगळ्यांच्या कारणांनी फोडं होत असतात.
हं, हं. अच्छा.
प्लस व्यसन, आता जसं लाईफस्टाईलमध्ये व्यसन पण खूप झालेलं आहे आजकाल.
लहान मुलांमध्येच आपण व्यसन पाहतो.
हो.
आम्ही बरेच ठिकाणी आम्ही कॅम्प करतो, ओरल हेल्थ अवेअरनेस कॅम्प. त्यात आम्हाला असं आढळलेलं आहे की स्कूलमध्ये जाणारे जे मुलं असतात ते सुपारी आणि खर्राचं व्यसन करतात. तर या सुपारी आणि खर्ऱ्याचं व्यसन ते शाळेत करतात, कारण की शाळेच्या बाजूला विकल्या जातं, पण त्यांच्या घरून त्यांची ती सुरुवात होत असते, कारण की घरी त्यांची आजी आजोबा आई बाबा ते सुपारीचं सेवन करतात. तर हे सुपारीच्या सेवनमुळे तोंडात ओरल सबम्युकस फायब्रोसिस नावाची एक प्री कॅन्सरस कंडिशन आहे, ही खूप जास्त प्रमाणात आपल्या विदर्भात आहे, जे लहान मुलात देखील पाहण्यात येते.
हम्म.
तर याच्या सेवनाने जर हे फायब्रोसिस सारखी कंडिशन होत आहे तर आपण बघू शकतो की संबंध खूप गहरा आहे. तर त्यामुळे जर आपण लाईफस्टाईल मॉडिफाय केलं, म्हणजे खाण्यापिण्यात व्यवस्थित सगळं ठेवलं, व्यायाम केलं आणि व्यसनपासून दूर राहिले, म्हणजे घरचे जे आजी आजोबा आहे त्यांनी जर त्यांनी जरी पाहिलं की सुपारी खाणं हे बरोबर नाही आहे, म्हणजे जरी हे आपलं ट्रेडिशन असेल पण सुपारी खाणं हे बरोबर नाही आहे, त्यामुळे मुलांना देखील ही व्यसन होऊ शकतं.
हम्म, हम्म. बरोबर. नक्कीच. बरोबर.
तर आपल्याला म्हणजे पुष्कळ आपण बचाव करू शकतो.
बरं, मुख आरोग्यासाठी तुम्ही आहार काय सांगाल, काय सजेस्ट कराल?
मुख आरोग्यासाठी ताजी फळं <laughs> आणि भाज्या, हिरव्या पालेभाज्या सगळ्याच चांगल्या असतात, किंवा सीझनल जे काही भाज्या अवेलेबल असतील किंवा फळं अवेलेबल असतील ते घ्यायला हवे.
हां. हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तर टमाटर आणि गाजर आहे, कारण की टमाटरमध्ये एक लायकोपिन नावाचा एक कॉम्पोनंट असतं जे ज्याच्यात अँटीऑक्सिडंट खूप जास्त प्रमाणात आहे.
अच्छा. घट. अच्छा.
तर आम्ही रुग्णांना खूपदा सांगतो की तुम्ही टमाटर कच्चं किंवा त्याची चटणी, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही टमाटरचा सेवन जास्तीत जास्त प्रमाणात करा.
कच्चा. हं. आणि गाजरात?
आणि गाजरमध्ये पण त्याच्यात बीटा कॅरोटीन खूप जास्त प्रमाणात असतो, तर बीटा कॅरोटीन पण आपल्या म्हणजे अँटीऑक्सिडंटचं काम करतं बीटा कॅरोटीन, म्हणून त्याचं पण सेवन जास्तीत जास्त केलं तर चांगलं आहे.
हां हां. अच्छा. ते चावल्याने फायदा होतो का मग?
फायदा होतो, कारण की एक तर ते चावल्याने आपले जॉईंट आणि मसल्सचं एक्सरसाइज होतं, सेकंडली त्याचे जे बीटा कॅरोटीन्स केमिकल्स मिळतात त्याच्याने अँटीऑक्सिडंट इफेक्ट होतं, तर ओव्हरऑल बॉडीला आणि तोंडाच्या रोगांसाठी पण ते चांगलं आहे.
हो. हां. बरोबर. अरे वा, फारच उत्तम.
हो,
डॉक्टर अशिता, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आला आणि खूप उत्तम माहिती दिली, खूप उत्तम मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण दंतरोगतज्ञ डॉक्टर अशिता कळसकर यांची स्वप्ना देव यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत आणि याबरोबरच आजचा इंद्रधनुष्य कार्यक्रम संपण्याची वेळ सुद्धा होत आली आहे. तेव्हा या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर विजयसिंग राजपूत यांच्यासह मी सारिका आता तुमची रजा घेते. पुन्हा भेटू, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. नमस्कार.